Shri Swami samarth. परमेश्वराचा नामजप कसा करावा ते आज पाहू आपण. सकाळची वेळ सर्वोत्तम. पहाटे न जमल्यास देवपूजा झाल्यावर जप करा, कारण देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. पूजेमुळे सात्विकता वाढीस लागते, हात पवित्र होतात. संत एकनाथ महाराज एकनाथी भागवतेत त्यांनी सांगितलेले आहे. कधीही रुद्राक्ष माळेवर जप करा. ओरिजिनल डुप्लिकेट मनातून काढून टाका. ती कालांतराने मंत्राच्या प्रभावाने ओरिजिनल होईल. ती स्वतः दाखवेल मी सिद्ध झाली आहे. माझा अनुभव. श्री गुरुचरित्र वैष्णव असाल तर तुळशी माळा घ्या घ्या अन्य माळांच्या नादी लागू नका, कारण तुम्हाला मोक्ष हवाय, सिद्धी नाही. जप करायचा आहे हे निश्चित करा. वेळ एकच ठेवा. आसन उनी घ्या, म्हणजे लोकरेचे थोडे उंच असू द्यात. जमिनीपासून विना आसन करू नका. समोर श्री स्वामी समर्थ महाराजांचे फोटो राहू द्यात, कारण तेच श्री गुरु आहेत. जप हा नेहमी गुरूंच्या सानिध्यात करावा. प्रथम फुले वाहून, अगरबत्ती लावून ओवाळून, सुंदर लहानसा दिवा लावून ओवाळा. त्रिवार मुजरा करा. श्री स्वामी समर्थ महाराजांना असाच प्रणाम करावा. मग करून मग सज्ज व्हा. भान ठेवा, समोर श्री जगतचालक मोक्षदायक सर्व शक्तिमान सर्व देव यांच्या ठाई आहेत असे श्री स्वामी समर्थ महाराज विराजमान आहेत. आपल्यासाठी वेळ काढून ते आपली साधना करून घेत आहेत. सांसारिक ताप विसरा, ते आपल्याकडे आनंदाने पाहत आहेत असा दृढ भाव ठेवा. प्रार्थना करा, स्तुती गा. शास्त्र नियम आहे, प्रथम देवी देवता स्तुती, स्वामी स्तवन म्हणतो आपण कोणत्याही सेवेच्या आधी, किंवा श्री गुरूंना गुरुवंदना करावी. श्री रुद्र स्तोत्र सर्वोत्तम असे श्री गुरु सांगतात. गुरुचरित्र म्हणजेच स्तुती गा, जे जयकार करा, म्हणजे होईल श्री स्वामी मूर्ती प्रसन्न आपल्यावर. दृष्टीसमोर त्याच्या श्री चरणांकडे, डोळ्यात नको. आपण दास आहोत, आपल्यामुळे आपली विनम्रता आपल्या दृष्टीत हवी. आपण शरण आहोत, दीन आहोत, तृणाप्रमाणे विनम्रता असावी. माळ कापडाच्या गोमुखीत ठेवा. पूजेच्या दुकानात मिळेल किंवा मंदिराच्या बाहेर तीर्थक्षेत्री कुठेही मिळते. कारण पितर अदृश्य शक्ती आपल्याला जपाचे फळ तेज आपल्यापासून हिरावून घेतात आणि स्वमुक्तीसाठी वापरतात. अनुभवावरून म्हणून साधनेत प्रथम कवच वाचतात, नंतर त्याचा उपद्रव होत नाही. तुमचे मुख ईशान्य दिशेला हवे. शक्यतो ईशान्य दिशेला बसलायला न जमल्यास कुठेही करा, पण जप मात्र करा. उजवा हात त्यामध्ये अंगठ्यापासून दोन नंबरचे बोट तर्जनी गो गोमुखाच्या बाहेर बाजूला काढा, म्हणजे माळेला स्पर्श करू देऊ नका. माळ अंगठा व चौथ्या बोटावर म्हणजे अनामिका घेऊन मध्यमाने ओढा. जप चालू करा एका लयीत. एक लय फार महत्त्वाची असते, अनुभवाने लक्षात येईल. शांतपणे, ओठांची जास्त हालचाल नको, अगदी हळुवारपणे.
एकदम स्व हळू जप होऊ द्या. माळ पूर्ण झाल्यावर ती उल पलटी करा, म्हणजे दुसरी बाजू घ्या. मुख्य नियम गुरुमणी मेरुमणी म्हणतात त्याला, ओलांडू नका, दोष लागतो. ओलांडल्या सहा वेळा आणि तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा. बघा जांभई येते का? आनंद मिळतोय का? शरीर उड्या घेतंय का? शांत वाटतंय का? आपोआप प्राणायाम होत आहेत का? श्वास बाहेर टाकू वाटतंय का? शरीर आपोआप डुलतंय का? लहान मुलासारखं वाटतंय का? शरीर हलकं वाटतंय का? डोळे बंद केले की गुरुमूर्ती आठवते का? हळूहळू काही सिद्ध साधक दिसू लागतात का? न पाहिलेले योगी पुरुषांचे दर्शन होईल. जर यामध्ये काही वाटत असेल तर जप सर्वोत्तम समजा. जप आपल्या गुरुने दिलेला गुरुमंत्र आहे, कुलदेवतेचा ध्यान मंत्र आहे किंवा दत्त महाराज यांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र घ्या. Shri Swami samarth.